सोलापूर जिल्ह्यातील बार्शी रोडवर दुपारी भीषण रस्ता अपघात घडला असून यात दोन तरुण मित्रांचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना नान्नज गावाजवळ घडली. सोलापूर शहरातील मार्केट यार्ड परिसरात राहणारे दोन मित्र 9 डिसेंबर 2025 रोजी दुपारी बार्शी रोडवरून दुचाकी क्रमांक MH 13 EU 7542 वरून जात होते. नान्नज गावाजवळ समोरून येणाऱ्या ST बसशी त्यांची दुचाकी समोरासमोर जोरदार धडकली. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणांचा जागीच मृत्यू झाला. मृतांची नावे अतुल ऋषिकेश तिवारी वय 24 आणि देवेंद्र सिंग शिपाई राम बघेल वय 33, दोघेही राहणार महेशनगर, मार्केट यार्ड, सोलापूर अशी आहेत. हा अपघात 9 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास घडला. अपघातानंतर दोघांना तात्काळ सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्यांना मयत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार अतुल आणि देवेंद्र हे दोघे मित्र केटरिंगचे काम करत होते. ते एका ऑर्डरसाठी बार्शी रोडच्या दिशेने जात असताना ही दुर्घटना घडली. अतुल तिवारी यांच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ, एक बहीण असा परिवार आहे, तर देवेंद्र सिंग बघेल यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. दोन्ही मित्रांचा एकत्र मृत्यू झाल्याने दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांनी सिव्हिल रुग्णालयात मोठ्या संख्येने गर्दी केली होती. घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.